Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
तिरोड्यात गाजली दहीहंडी उत्सव. तिरोडा काँग्रेस शहर आणि युवक काँग्रेस यांनी केले दहीहंडी उत्सवचे आयोजन. तिरोडा शहरात प्रथमच दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले. या दहीहंडीचे आयोजन काँग्रेस शहर कमिटी आणि युवक काँग्रेसच्या सौजन्याने आयोजित करण्यात आले. दहीहंडीचे प्रथम पारितोषिक 51,000 तर द्वितीय पारितोषिक 31,000 ठेवण्यात आले होते. गोंदिया आणि भंडारा या दोन जिल्ह्यातून 9 चमूने भाग घेतले. दहीहंडी 34 फुटावर बांधण्यात आली, पण कोणत्याही चमूला दहीहंडी फोडण्यात यश आले नाही. हातीघोडा पालखी, जय कन्हैया लाल की अशा घोषणा देत दर्शकांनी संपूर्ण परिसर दुमदुमून टाकला होता. तालुक्यातील हजारोंच्या संख्येने दहीहंडीचा उत्सव पाहण्यासाठी नागरिक उपस्थित झाले होते. या कार्यक्रमात तिरोडा पोलिसांचे सहकार्य लाभले. त्यांनी कार्यक्रमाच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची अप्रिय घटना घडू नये याची पूर्ण दक्षता घेत पोलीस बंदोबस्त चोख ठेवला होता. प्रतिनिधी प्रवीण शिंदे, गोंदिया.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.